वसंतदादा पाटील.
कुस्तीपटू की राजकीय? तुमची भविष्यात आमदारकीची तयारी करण्याची इच्छा आहे का? आवाज इचलकरंजीचा खबर आर-पार या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. हातकणंगले लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आर-पार मुलाखत घेण्यासाठी मी राधिका शर्मा आपण आज आलेलो आहोत. कुस्तीपटू, उपमहाराष्ट्र केसरी ते नगरसेवक व सध्याचे भाजप शहराध्यक्ष पदापर्यंत शड्डूठोक मजल मारणारे आपले आजचे प्रमुख पा पाहुणे माननीय पैलवान अमृतमामा भोसले. नमस्कार सर.
नमस्कार.
आमच्या आवाज इचलकरंजीचा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि तुमच्यासाठी पहिला प्रश्न असा की कुस्ती म्हटलं की अमृत मामा हे नाव डोळ्यासमोर येतं, पण राजकीय क्षेत्रामध्ये जावं असं तुम्हाला का वाटलं आणि त्याची सुरुवात कधी आणि कशा प्रकारे झाली?
कुस्तीचा विषय घेतला तर आजपर्यंतचा इतिहास घेतला तर अनेक जुने पैलवान राजकीय क्षेत्रात आणि राजकीय आखाड्यात कमी प्रमाणात होते, हे जाणवलं माझ्यासारख्या एखाद्या पैलवानाला. आणि मी कुस्ती सोडल्यानंतर आपण राजकीय आखाड्यात यायचा माझा मानस यासाठी होता. माझ्याबरोबर माझं जे माझ्यावर जे संकट आली, मला जे झगडा स्वतःला झगडावं लागलं, ते ह्या पैलवानांना झगडावं लागू नये. महाराष्ट्रातल्या, जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या पैलवानांच्यासाठी एक व्यासपीठ आपण स्वतः निर्माण करावं म्हणून राजकीय आखाड्यात यायचं मी नियोजन केलं.
म्हणजे प्रत्येक पैलवानांसाठी तुम्ही उभे आहात या दृष्टिकोनातून तुम्ही राजकीय क्षेत्रात यावं असा तुम्ही निर्णय घेतला.
या.
यानंतर की भाजपमध्ये प्रवेश करताच लगेच तुम्हाला म्हणजे शहराध्यक्ष ही पदवी मिळाली, म्हणजे हा पद मिळाला, तर त्या बाबतीत तुमची मिळाल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया होती की याची पूर्वकल्पना तुम्हाला होती?
म्हणजे प्रवेश केल्यानंतर लगेच मिळालं हे पहिल्यांदा मी खोडून काढतो. सहा वर्ष सहा वर्षापूर्वी गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता आणि त्याच्यावर त्याच्यानंतर सहा वर्षे सातत्यानं मी काम करत राहिलो. सातत्यानं भारतीय जनता पार्टीचं जे काही वर्ण आदेश येतील ते इचलकरंजी शहरात रुळवायसाठी मी प्रयत्न करत राहिलो आणि त्याच्या माध्यमातूनच हे शहराध्यक्षपद आपल्याला म्हणजे देण्यात आलेलं आहे. का तर कामाचा माणूस आहे, काम करल, सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत जाईल आणि त्यातून पक्षाला उभारी देऊन पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवल म्हणून पक्ष नेतृत्वाने माझ्यावर विश्वास दाखवला आहे.
आवाड्यांची जी फॅमिली आहे, त्यांचे जे कुटुंब आहे, त्यांच्यासोबतची तुमची असलेली जवळीकता सगळ्यांनाच माहिती आहे. मग आवाड्यांच्या सोबत काम करत असताना राजकीय असू दे, सामाजिक असू दे किंवा क्रीडा क्षेत्रात असू दे, काम करण्याचा तुमचा अनुभव कसा होता?
आवाडे फॅमिली, आवाडे दादांचा जर आपण विषय घेतला तर आजही आवाडे दादा मला भेटल्यानंतर, म्हणजे आजच्या घडीला जरी मी भेटलो तर मला अगदी आपुलकीनं आपल्या मुलासारखंच, म्हणजे तुझी मुलं काय करतात, मुली शाळा जातात का, मुलींच्यावर लक्ष आहे का, तुला काय अजून लागतंय का, म्हणजे आपुलकीनं विचारणार कोण असेल तर ते आवाडे दादा. आणि ही आमची आवाडे परिवाराबरोबरची जी नाळ आहे ती गेल्या अनेक वर्षापासून आहे. राजकीय मतभेद, राजकीय विचार बाजूला ठेवून घरोब्याचे जे संबंध असतात किंवा जे विश्वासाचे संबंध असतात ते आवाडेदादांच्याबरोबर सर्व परिवाराबरोबर राहायचं आत्तापर्यंत म्हणजे आमचे संबंध आहेत. संबंध असताना जसं आवाडेदादांचं मी बोलतोय तसं राजकीय विषय करत असताना, क्रीडा क्षेत्रात इचलकरंजीत काम करत असताना या व्यंकोबा मैदानाच्या माध्यमातून अनेक पैलवानांना त्यांनी सुरुवातीच्या काळात सहकार्य केलं. आवाडेदादा आणि व्यंकोबा मैदान एक म्हणजे समीकरण होतं. म्हणजे इथं हनुमान जयंती असली तर आवाडेदादा आहेत, इथं एखाद्या पैलवानाचा सत्कार करायचा झाला तर आवाडेदादा आहेत. म्हणजे आवाडेदादांच्या आशीर्वादानं, आवाडेदादांच्या प्रेरणेनं या क्रीडा क्षेत्रात इचलकरंजी शहरात काम करण्याची मला संधी मिळाली. संधी यासाठी मिळाली की काही अडीअडचणी असतात पैलवानांच्या, काही अडीअडचणी असतात खेळाडूंच्या, त्या सोडवण्यासाठी आवाडेदादांच्या माध्यमातून मी प्रयत्न केला. उदाहरण द्यायचं झालं तर आपला अजिंक्य रेडेकर जो इचलकरंजी शहराचा पहिला शिवछत्रपती पुरस्कार विजेता आहे, त्याला पहिल्यांदा मी दादांच्याकडे घेऊन गेलो आणि दादांनी जर त्यावेळा त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं असतं तर अजिंक्यसारखा एवढा मोठा बिल्डर, बॉडी बिल्डर या इचलकरंजी शहरात पर्यायानं जिल्ह्याला, पर्यायानं महाराष्ट्राला उदयाला आला नसता. म्हणजे असं क्रीडा क्षेत्रात काम करत असताना आवाडे यांनी आम्ही चांगल्या पद्धतीनं, आवाडे परिवार आम्ही चांगल्या पद्धतीनं काम केलं.
म्हणजेच आवाडे फॅमिलीचा क्रीडा क्षेत्रामध्ये तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये बराच सहकार्य मिळालेला आम्हाला दिसतोय. यानंतर आपण वळूया हातकणंगले लोकसभेच्या विषयावर. त्याचा त्यामध्ये असा प्रश्न आहे की भाजप स्वबळावर जागा लढवणार का, याबद्दल तुमचं काय मत आहे?
भाजपचा आत्ता राजकीय जर विचार केला आपण, इचलकरंजी शहर आणि पाच तालुक्याचा जर विचार केला तर स्वबळावर भाजप म्हणून लढायला काही अडचण नाही, ही आत्ताची परिस्थिती आहे. कारण इचलकरंजी शहर असेल, पलीकडं शिरोळ तालुका असेल, हातकणंगले तालुका असेल, शाहूवाडी पन्हाळ्यात विनय कोरे असतील, म्हणजे हे पक्षाला मानणारे आणि पक्षाबरोबर राहणारे या ठिकाणी प्रकाश आवाडे अण्णा आहेत. म्हणजे पक्षाबरोबर आणि पक्षाला पाठिंबा दिलेली ही जी माणसं आहेत त्यांच्यामुळं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार किंवा भारतीय जनता पार्टी कमल चिन्हावर लढण्यास काही अडचण नाही असं मला वाटतं.
ओके. भाजपकडून लोकसभेचा उमेदवार म्हणून तुम्ही व तुमचे सहकारी कोणाकडे बघाल?
भाजपचा उमेदवार म्हणून, भाजप पक्ष म्हणून कोणाकडे बघण्यापेक्षा पक्ष नेतृत्व आदरणीय मोदी साहेब, आदरणीय शहासाहेब, अमित शहा साहेब, राज्याचे नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब, आमचं आम्हाला भाजप कार्यकर्त्यांचं आमचं एकच म्हणणं आहे या चाललेल्या सगळ्या घडामोडीत मोदी साहेबांचा हात बळकट करणारा जो उमेदवार असेल म्हणजे आम्ही त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहू.
शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांच्या कामगिरीबद्दल आपण समाधानी आहात का आणि त्यांच्या कामाबद्दल म्हणजे तुमचं काय मत आहे?
कामाचा जर विषय आपण घेत गेलो, खासदारकीचा जर विचार करायचा कामाचा विषय घेत गेलो, लोकसभेची निवडणूक झाली कोरोनाच्या काळात, कोरोनाच्या काळात त्या त्या परिस्थितीत त्या त्या वेळेला ज्या पद्धतीनं पूर्ण भारतभर मोदी साहेबांनी कोरोनाच्या काळात लोकांना सावरण्यासाठी त्यांचा सर्वांचा जो निधी आहे तो लोककल्याणासाठी वापरला. त्यामुळे त्यांची दोन अडीच वर्षे अशीच गेली. पण दोन अडीच वर्षाच्या काळात इचलकरंजी शहर असेल किंवा त्यांच्या पाच सहा तालुक्यामध्ये त्यांनी त्यांच्या माध्यमातून जेवढं अनुदान, जेवढं निधी देता येईल तेवढा देऊन लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे कोरोनाचा जो काळ होता त्या काळामध्ये राजकीय क्षेत्रावर देखील त्याचा बराच परिणाम झालेला आपल्याला दिसतो.
हो.
त्यानंतर मध्ये माजी खासदार माजी आमदार सॉरी सुरेश हळवणकर यांची खासदारकी तिकीट मागणी अशा बातम्या झळकत होत्या. त्यांना खासदारकी निवडणूक ही लढवावी का ह्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, पक्षानं जर आदेश दिला तर त्यांनी का लढवू नये? म्हणजे आत्ता जर आपण प भाजप पक्षाचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते म्हणून हळवणकर साहेबांच्याकडे बघितलं जातं. म्हणजे चंद्रकांत दादांच्या नंतर या पश्चिम महाराष्ट्रात एकमेव ज्येष्ठ नेते म्हणून त्यांनी आहेत आणि पक्षानं जर त्यांच्यावर विश्वास दाखवला तर त्यांनी म्हणजे भारतीय लोकसभेची निवडणूक लढवलीच पाहिजे असं एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून मी सांगू शकतो.
यानंतर राहुल आवाडे यांना उमेदवारी मिळावी यासाठी आपले जे आमदार प्रकाश आवाडे आहेत यांचे बरेच प्रयत्न सुरू आहेत. तर मग आवाडेंच्या नावाबद्दल वरिष्ठ पातळीवर भाजप पदाधिकाऱ्यांच्याकडून कोणती विचारपूस किंवा सर्वे करण्यात आला आहे का?
भारतीय जनता पार्टीचा जो सर्वे आहे तो सर्वे म्हणजे कुणालाच माहिती नसतो किंवा तो येऊन कधी सर्वे करून गेला हे कुणालाही माहिती नाही. आला असेल आणि नसेलही. म्हणजे भारतीय जनता पार्टी एखादा उमेदवार उभा करावा आणि तो निवडून आणावा आणि त्याची सर्वे करावी अशी काय इथं परिस्थिती नाही आहे. आता आवाडे साहेबांचा तुम्ही विषय घेतला, म्हणजे त्यांच्याबद्दल सर्वे सर्वे चालू आहे काय, माझ्या माहितीप्रमाणे तसा काय प्रयत्न नसावा कोणाचा, कारण लोकशाहीत प्रत्येकाला निवडणुकी राहायचं, निवडणुकीला उभे राहायचं किंवा निवडणुकीला उभे राहून निवडून यायचं हा अधिकार आहे, हा त्याचा अधिकार आहे आणि त्या पद्धतीने त्यांचं काम चालू असतं.
अ, यानंतर राजू शेट्टी अपक्ष लढतील की महाविकास आघाडीसोबत जायचा विचार करण्याचा प्रयत्न करतील, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
राजू शेट्टींचं आत्ताच्या घडीला आपण बसलो त्यापर्यंत त्यांची जर भूमिका बघितली तर ते वेट आणि वॉचवर आहेत असं आत्ताच्या घडीला दिसतंय. कारण त्यांनी त्यांचं अजून पत्ते उघडलेले नाहीत. म्हणजे आत्ता जरी आपण बघितलं तर आज तरी मला वाटतं सुजित मिणचेकरांचं नाव शहर विकास आघाडीकडून पुढं आलेलं आहे. त्यामुळं तिरंगी लढत जर व्हायची शक्यता ह्यात दिसते. त्यामुळे राजू शेट्टी अपक्ष राहतील काय आघाडीकडून राहतील हे सद्यस्थितीला सांगण्याचं म्हणजे कठीण आहे. काय होईल कसं होईल सांगता येणार नाही.
आपले जे पंतप्रधान आहे आहेत पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदीजी, त्यांचं जे काम कामकाज आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जे भाजपचे उमेदवार असणार आहेत त्यांना त्याचा फायदा होईल का?
पूर्ण देशाचा विचार केला तर जे आज खासदार निवडून येणार आहेत ते भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा त्या विचाराची जे आघाडी आहेत त्या आघाड्याचे भारतभर जे उमेदवार असतील, स्वतःचं त्यांचं काम पंचवीस टक्के असेल पण मोदी कार्ड म्हणून ते पंच्याहत्तर टक्के या लोकसभेत निघून जाणार आहे. कारण देशाचा विचार केला तर देशाला आज अनेक म्हणजे मोठ्या उंचीवर नेऊन ठेवायचं काम आदरणीय नरेंद्र नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात भारताला पुढे नेण्यासाठी ते रात्रंदिवस स्वतः काम करत आहेत आणि त्या कामाचाच मोबदला भारतातल्या सर्व जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील, समविचारी स भारतीय जनता पार्टी असणारे सर्व उमेदवार असतील, त्या सर्व उमेदवारांना नक्की फायदा होणार.
म्हणजे नरेंद्र मोदींजीचं जे कामकाज आहे त्याचा फायदा भाजपच्या उमेदवारांना पुढील निवडणुकीमध्ये होईल असं दिसतं.
शंभर टक्के होणार.
सरां सरांनी आपल्याला बऱ्याच राजकीयदृष्ट्या अत्यंत योग्य अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. यानंतर आपण इथे एक छोटासा रॅपिड फायर खेळणार आहोत. एक प्रश्न विचारल्यानंतर येस नो टाईपमध्ये किंवा जे काही उत्तर असेल ते लगेच तुमच्याकडून यावं अशी अपेक्षा आहे. तर पहिला प्रश्न असा आहे की मराठा आरक्षणाबाबत सरकारचा जो निर्णय आहे त्यावर तुम्ही खुश आहात का?
हो.
इचलकरंजीची जनता हातकणंगले लोकसभेच्या निवडणुकीत कोणासोबत असेल?
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे यस नो तुम्हाला द्यायचं उत्तर. नरेंद्र मोदी जो उमेदवार देतील त्याच्याबरोबर इचलकरंजी जनता राहील असं मला वाटतं.
तुमची भविष्यात आमदारकीची तयारी करण्याची इच्छा आहे का?
पक्षानं आदेश दिला तर मी लढायला तयार आहे.
आजपर्यंतचे तुमचे आवडीचे मुख्यमंत्री कोण?
वसंतदादा पाटील.
तुमच्यासाठी कोणती ओळख फार महत्त्वाची आहे, कुस्तीपटू की राजकीय?
कुस्तीपटू.
तर हे होते कुस्ती क्षेत्रातील नामवंत असे व्यक्तिमत्व माननीय पैलवान अमृतमामा भोसले. धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. अशाच आणखीन मुलाखती बघण्यासाठी आवाज इचलकरंजीचा खबर आर-पार या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नवीन मुलाखतीसोबत. धन्यवाद.